सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वात्म साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आग्रहाचे निमंत्रण. कुलस्वामिनी माता मळगंगा देवीची महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध यात्रा उत्सव 2024, 1 मे 2024 रोजी आंबील बगडगाडा मिरवणूक, महाप्रसाद, रात्री काठी पालखी मिरवणूक व घागर दर्शन. 2 मे 2024 रोजी घागर मिरवणूक, चुली पातळ, दंडवत, शिरणी वाटप, दुपारी काठी पालखीचे कोंडाकडे प्रस्थान. 3 मे 2024 रोजी कुंडमाऊली मळगंगा यात्रा व कुस्त्यांचा जंगी आखाडा. तरी आपण सर्व भाविक भक्तांनी मळगंगा देवीच्या यात्रा उत्सवात सहभागी होऊन यात्रेची शोभा वाढवावी ही विनंती. आपले नम्र श्री मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्ट निघोज, समस्त ग्रामस्थ निघोज व मुंबईकर मंडळ. धन्यवाद.